गोत्यात आलेले नेते भाग 3, Vilasrao Deshmukh. 26/11च्या हल्ल्यावर मुलाला घेऊन सिनेमा बनवायचा आरोप झाला आणि Vilasrao Deshmukh यांना राजीनामा द्यावा लागला. एखादी मोठी घडामोड झाली की त्यावर फिल्म बनवण्याचा मोह सर्व फिल्ममेकर्सला असतो. असाच मोह रामगोपाल वर्मा यांना या हल्ल्यानंतर झाला असावा. हल्ला झाल्यावर काही दिवसांनी Vilasrao Deshmukh, रामगोपाल वर्मा आणि Riteish Deshmukh यांनी ताजमहाल हॉटेलला भेट दिली आणि याचा व्हिडिओ समोर आला. रामगोपाल वर्मांनी Riteish Deshmukh यांचं कास्टिंग केलंय अशीही बातमी समोर आली आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली. ही भेट सहजच झाली होती असं वर्मा यांनी सांगितलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. एकीकडे हल्ल्यात निष्पाप लोकांचे गेलेले प्राण आणि दुसरीकडे सिनेमा करण्याचा घातलेला घाट. विलासरावांना सामान्य जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागले. बॉलिवूडपासून राजकीय नेत्यांपर्यंत सगळ्यांनीच Vilasrao देशमुखांवर जोरदार टीका केली आणि अखेर 4 वर्ष मुख्यमंत्री पदावर असलेल्या विलासरावांनी राजीनामा दिला. कोण चुकलं, का चुकलं आणि कसं चुकलं हे शोधायचं असेल तर Sarkarnamala नक्की फॉलो करा.